वांद्री लेक एक्झॅक्टली आला कुठे?
गाडीचा आहे, you know that गाडी क्वाईट लव.
ते पुढे गाव नाही, गाव कोणता तो?
त्याचं खूप तुटलेले आहेत म्हणून मी बोलतो ट्रिपल सीट नको आहे.
अभि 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 खोल आहे का?
हे सुरू नको मारू.
व्हिडिओ काढले का?
तर हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज अं, गोपालगड आहे, लोक गावात दहीहंडी फोडतात. तर आज आम्ही जे गेल्या वेळी तांदूळवाडीला गेले ते आज आमचा नवीन प्लॅन बनलेला आहे. कुठे जाणार त्यात मला माहीत नाही, त्याच्यात आधीच सांगू नका, तुम्ही या व्हिडिओमध्ये बनून राहा. आज आम्ही कुठे चालले तुम्हाला एकदम गुप्त आणि मजे मजा येते जागा आम्ही चाललेले आहेत. तर आता मी ज्या ठिकाणावर उभा आहे वाघोबा मंदिरमध्ये आलेले आहेत, हायवेला टच आहे. तर अं, पहिले आम्ही नमस् नमस्कार केलेला आहे आणि आता आम्ही इकडून आमची जर्नी स्टार्ट करणार आहे. तर चला तुम्हाला पुढे दाखवतो. आता आता आम्ही इकडून आमच्या प्रवास चालू करणार आहेत. सगळे आता चालले आहेत, तर चला तुम्हाला पुढे दाखवतो. तर या आई first time three sixty degree हा ब्रिज जो आलेला आहे. ओ सो कूल. आता थोड्या वेळ पुढे सिग्नल आहे त्याचा. ओ भाई आली. तुम्ही उभा राहू का? गाडी कंट्रोल करा.
हा, तू राहा ना,
बाय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गाईज, तर तुम्ही आता बघू शकता आपण ज्या हिडन प्लेसवर आलेले आहेत त्या लोकेशनवर आपण पोहोचलेले आहेत. खूप मोठ्या प्रवासानंतर जवळजवळ आम्ही चाळीस एक किलोमीटर झालेले आले आहेत आणि आता आम्ही आपल्या लोकेशनवर पोहोचलेलो आहेत. आणि तुम्ही बघू शकता लोकेशन, सी this view.
गाईस, खूप वेळाने आता आम्ही पोचलेले आहेत आमच्या विजन लोकेशनवर. तुम्ही पाहू शकतात, हे आमची फॅमिली मेंबर आहेत सगळे. तर चला खूप एन्जॉय करूया. तर या आता आम्ही तिकडे चालले, तर या पुढे दाखवतो तुम्हाला. मित्रांची तुम्ही मजा पाहू शकतात. आता तिकडे मच्छी काढायला लागलेत.
काय नाही आला.
मय मय सकाळी मी निघले होते बरोबर टायमावर, टायमावर पोचलेले आहेत. आता मी जिकडे जिकडे आता आम्ही आलेले आहेत तिकडे तो दा भाऊ बेसचं नाव काय? वांद्री लेक. वांद्रे लेक. बोलायला जमत नाही लेग पीस. तुम्ही पाहू शकतात वांद्रे लेकला आम्ही आलेले आहेत आज. व्ह्यू व्ह्यू
सगळे मजेत.
चला
कुठे आहे तू? हा,
तर चला थेट पुढे. मित्रांनो, तुम्ही इकडूनचा फेस पाहू शकतात. फायनली आम्ही वांद्रे लेकला पोचलेले आहेत आणि इकडूनचा खूपच जो व्ह्यू आहे, जो पाण्याचा धबधबा आहे, तो खूप मनाला असं करतायत आणि आम्ही इकडे आता फिरायला लागले आहेत. नेहमीचे तुम्हाला मी या तांदूळवाडीमध्ये तुम्हाला सांगितलेलं ही खूप कुठे कुठे फिरत असतात, ह्यांच्यामध्ये मी जॉईन झालेला आहे आणि खूपच सगळे एक्स्ट्रा असतात ना, बोलायला पण मन खुलून बोलतात, लाजत नाही काय नाही. काही आपले फ्रेंड असतात ते लाजतात. आणि इकडे पब्लिक पण खूप आहे. आणि आजचा दिवस आहे मटकी फोड. काही मटकी फोड न करता आज आम्ही आलेले आहेत हिडन प्लेसला. तुम्ही पुढचा बी पाहू शकतात, तुम्ही पुढचा बी पाहू शकतात कसं आहे ते. इकडे खूप लांब लांब निघून पर्यटक येतात या पाण्याचा निसर्ग पाहण्यासाठी. तुम्ही पाहू शकतात.
शेजवान लोक इकडे फोडू. अरे खाऊ फोड, शेजवान लोक फोडू.
आलो आम्ही वंदेरी लेक आणि अतिशय निसर्गरम्य असा डॅम आहे आणि पाणी वाहतात, त्याचा आम्ही आनंद घेतोय आमच्या मित्रासोबत ओमकार, गुड्ड्या, प्रतीक, पॅटी आणि बाकीचे पुढे गेलेत दोघे जण. तर तुम्ही पण आमच्यासोबत बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा ओमकार कॉमेडी वनला.
गाईज तुम्ही बघू शकतात आम्ही वांद्रे लेकला आले आहेत. खूपच एक्सेंट्रिक हा जो एकदम बघायला खूप एक्साइटिंग वाटतो. आम्ही पुला तर तिकडून चाललेले आहेत. तुम्ही नेक्स्ट पार्टला बघू शकतात. इकडे लांबून लांबून पर्यटक येतात. मी तुम्ही बघू शकतात या व्हिडिओमध्ये. इकडे पब्लिक खूप आहे.
तर या तुम्हाला पुढे दाखवतोय.
शकता मित्रांनो, हा पाण्याचा खूपच आहे, जास्त पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह जास्त आहे इकडे. तर ॲक्च्युली आम्हाला मध्ये पोहायचं होतं तिकडे, ते वरती सेक्युरिटी गार्ड आहेत, ते अलाव करत नाही इकडे पोहण्यासाठी. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे तुम्ही बघू शकता खूपच चांगलं. आमचे पार्टनर सर्व फोटो काढण्यात व्यस्त आहेत. या अज्जू आणि खास जव्हारवरून आले आहेत राऊत, अभिजित घरात, omkar raut photographer आणि चॅनलचे ऑनर मालक ओमकार कॉमेडी वन. असा सुंदर असा नजारा बघू शकता. आज पाऊस नाही आहे, तर इकडे फोटोशूट करण्यासाठी खूप चांगलं वाटत आहे.
या जागेवर आता मी उभे आहेत, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहत आहात. आता तुम्ही या लोकेशनची तुम्ही या लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन खाली लोकेशन तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्हाला प्रॉपर हा नाव सांगणार या याचं नाव काय आहे सांग, कुठे आपण हा भाई याचा.
भाऊ, आपण आहोत वांद्रे लेकवर आहोत. हा. या डॅम बघूया. हा
आणि खूपच असे कॅप्चर करण्यासारखे इकडे जो डॅम खूप खूप लांबून पर पर्यटक येतात पाहण्यासाठी ना. हा मध्ये कुठल्या भाई याच्यामध्ये आहे यो?
पालघर जिल्ह्यात
ओके,
मनोर तालुक्याच्या इथे
तुम्ही पाहू शकतात
समोरच आपला टकमक गड आहे. गुड्ड्या आणि सागर घरात, ओमकार आमचे युट्यूबवरचे ओनर, हे जीव
असं फिरण्यासारखं इकडे खूप असं आहे.
पोचला भाई भाई
साईडला तुम्ही निसर्ग आहे, तुम्ही व्हिडिओच्या मा कॅप्चर केला असेल. आणि फायनली जर तुम्ही या लास्टच्या टप्प्यापर्यंत व्हिडिओ बघायला तर कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला, याच्या या डिस्क्रिप्शनच्या खालती तुम्हाला प्रत्येक सगळं लिंक दिलेली आहे.
एकदा एकदा बरोबर केला गाण मारा.
कुठे आहे लाईव्ह लोकेशन पण तुम्हाला टाकलेलं आहे, तुम्ही जरून तुम्ही तुम्ही स्क्रीनशॉट आपलं स्क्रीनशॉट कर मारा आणि मॅपवर जाऊन हा तुम्ही टाका आहे, तुम्ही तुमचा लोकेशन इकडे ट्रॅक होईल आणि खूप पाहूया. चला
मित्रांनो, इकडे वांद्री लेकमध्ये आज पोहण्याची मजा घेत आहेत आमचे अ, अभि, ओंकार आणि हे एबी जिम लवर्स.
तुम्ही इन्स्टा I D follow करू शकता त्याची. तर बघू शकता तुम्ही इकडे वांद्री लेकमध्ये आणि इकडे आमचे बिहारी भैया छोटू आहे तिकडे. तर मित्रांनो, बघू शकतात तुम्ही, आम्ही वांद्री लेकमध्ये इकडे पोहण्याचा खूप आनंद घेत आहेत. तर आमचे पार्टनर पण बघू शकता तुम्ही, उड्या मारण्यासाठी रेडी होत आहेत. Omkar Raut comedy one, Abhijit ए इकडे छू इकडे पोहण्यासाठी रेडी झालेले आहेत. स्टार्ट. हा, मार. हे छोटू देख.
इकडे ठीक आहे, इकडे काय नाही, एकदम इकडे मारला का खेचतो पाणी.
इकडे काय नाही, इकडे
मारलीच त्याने तिकडे.
आपण दिसते का बघ तुझे?
अरे नाही करणार तुला, कुठे सांगतो ना, नाही करणार.
नाही.
मोबाईल नाहीये. आपण पण जाऊ शकतो रे तिकडे.
फायनली आमचं फिरून झालेलं आहे ना. आम्ही खूप मजा केली. आम्ही इकडून उडी टाकली ना, तिकडे गेले होते त्या पार, तिकडून परत रिवर्स आऊन इकडे आलेले आहेत. तर खूप आणि व्हिडिओचा आता आमचा इकडे टॉपिक संपतो आहे, तुम्ही पाहू शकता.
पीछे वाले कैमरे से निकाल छोटू.
तर आजची व्हिडिओ इकडे संपते. तर खूप मजा केली आम्ही, खूप दिवसांनी पोहले सर्व.
बाय बाय फ्रेंड, बाय. मजा केली आम्ही आज.
मी पाच वर्षानंतर उडी मारली पाण्यामध्ये.
त्यांना पण गेले व्हिडिओ मध्ये टॅग कर भाऊ.
पाण्याचे दोन घोट घेतलेले आहेत, आस्वाद घेतलेले या पाण्याने.
हे आम्हाला आणि भाऊ त्यामधून पार करताना हवा टाईट झालेली.
आणि चला काय, चलो बाय बाय, व्हिडिओ इकडे संपते.
Hi guys.